नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पालकमंत्री पदाचा वाद जो आहे तो आता वाद चांगलाच पेटलेला आहे आणि या वादाने राजकीय वातावरण जे आहे ते ढवळून टाकलेलं आहे. याचे काय परिणाम झालेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु पालकमंत्री पदाचा वाद म्हणजे पंधरा ऑगस्टला झेंडावंदन कोणी करायचं असा एक प्रश्न निर्माण झालेला होता आणि भरत गोगावले असतील, तिकडे शंभूराज देसाई असतील, त्यांना असं वाटत होतं की या वेळेला आपल्याला झेंडावंदन करण्याची संधी मिळणार आहे. पण तसं झालं नाही आहे. झालं घडलं वेगळंच. कारण शंभूराज देसाई असतील किंवा भरत गोगावले असतील यांना असं वाटलं की एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी झालेली आहे, त्यामुळे गोड बातमी महाराष्ट्रामध्ये आपल्याला समजेल आणि पंधरा ऑगस्टला आपल्याला झेंडावंदन करता येईल. पण या सगळ्या कल्पनांवर पाणी फिरलेलं आहे. कारण आजच आपल्याला ही बातमी आपल्या समोर आलेली आहे की पंधरा ऑगस्टला रायगडमध्ये राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या ज्या मंत्री आहेत adititatkare यांना झेंडावंदन करण्याचा मान मिळालेला आहे आणि नाशिकमध्ये अर्थातच भाजपाचे girishmahajan हे झेंडावंदन करणार आहेत आणि त्यामुळे महायुतीमध्ये अत्यंत नाराजी नाट्य सुरू आहे. नुसतं नाराजी नाट्य नाही तर आज शिंदे आणि गोगावले चक्क कॅबिनेट जी बैठक झाली या बैठकीला सुद्धा हजर राहिलेले नाही आहेत. काय घडलंय, काय घडतंय सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. अर्थात आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करवा करा आणि तुमच्या कमेंट्स आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, पालकमंत्री पदाचा वाद हा गेले चार महिने पाच महिने या राज्यामध्ये सुरू आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, सगळ्या राज्यां सगळ्या शहरांमधलं जिल्ह्यांमधलं पालकमंत्री पद जे आहे ते त्या त्या मंत्र्याकडे गेलं. पण दोन पालकमंत्री पदाचा जो वाद आहे, एक रायगड जिल्हा आणि नाशिक, या दोन जिल्ह्यांचे पालकमंत्री पदाचे वाद हे निर्माण झाले. कारण या दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने दावा केला होता. तो दावा होत असतानाच रायगडमधनं ajitpawar गटाच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं दावा केला की रायगडमध्ये आमचाच पालकमंत्री झाला पाहिजे. त्याप्रमाणे रायगडचं पालकमंत्रीपद हे आदिती तटकरेंकडे गेलं आणि नाशिकचं पालकमंत्रीपद जे अर्थात जाणार होतं, जे अगदी अपेक्षित होतं, ते गिरीश महाजनांकडे गेलं. पण त्यावर गप्प बसतील तर ते eknathshinde कुठले? ते नाराज झाले, त्यांनी आपली नाराजी प्रकट केली. वारंवार ते आपल्या गावा गावी गेले, दरेगावामध्ये ते गेले आणि ही नाराजी त्यांनी दिल्ली दरबारी बोलून सुद्धा दाखवली. दिल्लीवरनं फोन खणाणले आणि मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही पालकमंत्री पदावर स्थगिती आणली. आता याही गोष्टीला जवळपास साडेतीन चार महिने झालेले आहेत. पालकमंत्री पदावर स्थगिती आहे, म्हणजे adititatkare इकडे पालकमंत्री, तिकडे girishmahajan, पण आता त्याला स्थगिती दिली आहे. आणि त्यामुळे भरत गोगावल्यांची जी अपेक्षा होती, आशा होत्या, जे त्यांना वाटत होतं ती पुन्हा एकदा उंचावली आणि त्यांना असं वाटलं की काहीही झालं तरी रायगडचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळणार. आणि त्या संदर्भातलं त्यांनी भाष्यसुद्धा अनेकदा केलं की काहीही केलं तरी पालकमंत्री मीच होणार. परंतु शेवटपर्यंत पालकमंत्री पदाचा निर्णय हा झाला नाही आणि आता येऊन ठेपलं ते म्हणजे पंधरा ऑगस्ट. आता पंधरा ऑगस्टच्या वेळेला काय होतं तर साधारणतः त्या जिल्ह्याचा जो पालकमंत्री आहे तो झेंडावंदन करण्याचा मान हा त्याच्याकडे असतो. त्यामुळे आता adititatkare झेंडावंदन करणार का bharatgogawale झेंडावंदन करणार, तिकडे नाशिकमध्ये girishmahajan झेंडावंदन करणार का भुसे झेंडावंदन करणार, दादा भुसे झेंडावंदन करणार, ही एक उत्सुकता निर्माण झाली. bharatgogawale शांत बसतील तर ते bharatgogawale कुठले, ते म्हणले यंदाचं झेंडावंदन मीच करणार. मग याच्यामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक मध्यस्थीची भूमिका घेतली. मध्यस्थी म्हणण्यापेक्षा त्यांनी मुख्यमंत्र्यांना असं सांगितलं की यंदाच्या पंधरा ऑगस्टला भरत गोगावलेंना झेंडावंदन करण्याचा मान दिला गेला पाहिजे, तसंच नाशिकमध्ये दादा भुसेंना तो दिला गेला पाहिजे. यावर उदय सामंतांनी चर्चा केली आणि असं खरंच वाटलं, गेले चार पाच दिवस ही चर्चा होती की भरत गोगावलेंना झेंडावंदन करण्याचा मान मिळेल. पण जी बातमी येऊन धडकली ती म्हणजे रायगडचा जे झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे ते त्यामुळे यंदाचं झेंडावंदन तिथे मंत्री आदिती तटकरेच करणार आहेत आणि नाशिकमध्ये girishmahajan झेंडावंदन करणार आहेत. बस, इतना निर्णय ही काफी था. आणि इकडे bharatgogawale हे नाराज झाले. ते इतके नाराज झाले, ते माध्यमांशी बोलताना असं सांगितलं त्यांनी की झेंडावंदन करण्याचा मान मिळाला म्हणजे कोणी पालकमंत्री होत नाही, पालकमंत्री मीच होणार असं म्हणत भरत गोगावलेंनी थेट दिल्ली गाठलेली आहे. आता eknathshinde आता नुकतेच दिल्लीमध्ये गेले होते, आता eknathshinde आले आणि bharatgogawale नाराज होऊन दिल्ली त्यांनी गाठलेली आहे. आता दिल्लीमध्ये ते कोणत्या नेत्यांना भेटतात, आपल्या खासदारांना भेटतायत का किंवा भाजपच्या कोणत्या नेत्यांना भेटतायत का हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण नाराज होऊन त्यांनी दिल्ली गाठली.
दादा भुसे हे नाराज झालेले आहेत, पण दादा भुसेंनी आपली नाराजी कुठेही प्रगट केलेली नाही आहे. पण शिवसेनेमध्ये मात्र या गोष्टीची नाराजी स्पष्टपणे जाणवतीये. eknathshinde सुद्धा नाराज झालेले आहेत. का नाराज झाले असं मी म्हणतोय तुम्हाला कळेल. आज पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट बैठक बोलावलेली होती आणि या बैठकीला eknathshinde हे अनुपस्थित राहिले. अनुपस्थित राहून त्यांनी स्पष्टपणे आपली नाराजी दर्शवलेली आहे आणि भरत गोगावलेंचा तर प्रश्नच नाही, ते नाराज होऊन दिल्लीलाच गेलेले आहेत. त्यामुळे आजच्या या कॅबिनेट बैठकीला तेही उपस्थित राहिलेले नाही आहेत. आज शिवसेनेचे काही मंत्री हे कॅबिनेट बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये गुलाबराव पाटील असतील, उदय सामंत असतील, हे बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. पण eknathshinde जो त्यांच्या शिवसेनेचा प्रमुख आहे तोच या बैठकीला उपस्थित नाही आहे. एकनाथ शिंदेंनी आपली नाराजी दाखवून दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एकतर मुळामध्ये महायुतीमध्ये आधीच खूप खदखद आहे, अनेक गोष्टींची आहे. जी खदखद आहे ती एकनाथ शिंदेंनी अमित शहांशी बोलूनही टाकलेली आहे. पण येणारा काळ जो आहे अशीच जर खदखद राहिली आणि अशीच जर का शिवसेनेला डावललं जाण्याची जर का भूमिका भाजपची राहिली किंवा मुख्यमंत्र्यांची राहिली तर याचा एक दिवस स्फोट होणार आहे किंवा होऊ शकणार आहे किंवा होऊ घातलेला आहे. आता काय काय होणार आहे याच्या गोष्टी, याच्या चर्चा दबक्या आवाजात सुरू आहेत. पण तरीही पालकमंत्री पदावरनं नाराजी नाट्य मात्र चांगलं शिगेला पोचलंय हे मात्र नक्की. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा.